नमस्कार मंडळी, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना एकदम पारंपरिक असा पदार्थ बनवतोय, ह्याला धोंडस किंवा टोपातलं असं म्हणतात. तर काकडी वापरून हा पारंपरिक पदार्थ कोकणात केला जातो. तर आज तुम्हाला सुद्धा याची रेसिपी दाखवते. तर इथे दोन वाटी तांदूळ आहे, तो स्वच्छ करून घेतला, पाकडून घेतला आणि त्यानंतर ना धुवून घ्यायचा दोन वेळा आणि ना थोडासा सुकवून घ्यायचा. तर उन्हामध्ये मी हा वाळत ठेवला होता. थोडा ड्राय झाल्यावरती चूल पेटवली, त्यावरती तवा ठेवला आणि ना सगळे तांदूळ आहे ना हलकेसे भाजून घ्यायचे. अगदी खूप लाल होईपर्यंत नाही भाजायचे, हलकेसे गरम करून थोडासा रंग बदलेपर्यंतच आपल्याला हे भाजायचे. तांदूळ भाजल्यावर एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्यावरती त्याच तव्यावरती मी शेंगदाणे भाजले. तुम्ही ना तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रुट्स यामध्ये घालू शकता. शेंगदाणे भाजून झाल्यावर ना मी काकडी घेतली. तर ही ना गावाकडची थोडा जास्त मोठी असते ना ती काकडी आहे. तुम्ही ना कोणत्याही ज्या बाजारात मिळतात ना लहान काकड्या त्या वापरून सुद्धा ह्या करू शकता. पण गावी ना ही अशी मोठी काकडी थोडी पिवळसर होते पिकल्यावरती, तीच काकडी इथे वापरलेली आहे. तर ना सगळ्या बिया काढून बाहेरची काकडीची साल काढून किसणीवर किसून घ्यायचं आणि ह्यामध्ये ना मी गूळ घातलेला आहे, तर गूळसुद्धा किसून घ्यायचा आणि दोन्ही मिश्रण आहे ना टोपामध्ये शिजवायला घालायचं. तर हे शिजतंय तोपर्यंत मी तांदळाचा रवा काढून घेतला आणि शेंगदाणेसुद्धा थोडेसे मिक्सरमध्ये फिरवून घेतले. तर मस्त असं हे थोडंसं ना उकळी येईपर्यंत शिजवायचं, म्हणजेच गूळ विरघळेपर्यंत व्यवस्थित शिजवायचं. त्यामध्ये हळद घालायची, मनुके घातलेत मी, थोडंसं मीठ घालायचं, वेलची पावडर आणि शेंगदाणे जे वाटले होते ना ते सुद्धा यामध्ये घातलेले आहेत. ह्यामध्ये ना ओलं खोबरंसुद्धा घालतात, तुम्ही सुद्धा घालू शकता. तर हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि एकजीव झालं ना की त्यामध्ये जो आपण तांदळाचा रवा काढून घेतलेला आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा. तर इथे दोन वाटे जी तांदूळ होते त्याचाच हा रवा आहे, सो तो घालायचा तांदळाचा रवा. तुम्ही तांदळाचा नसेल करायचा तर आपला साधा रवा असतो ना तो घालून सुद्धा करू शकता. पण पारंपरिक पदार्थ जो कोकणात तयार केला जातो तो तांदूळ वापरूनच केला जातो. तर इथे ना व्यवस्थित हे शिजवून घ्यायचं, घट्ट होईपर्यंत शिजवायचं, म्हणजे मिक्स करायचं, घट्ट ते आपूनच होत राहतं. तर घट्ट झाल्यावरती ना खाली मी पुन्हा तवा ठेवला आणि तव्यावरती हा टोप ठेवायचा. आता तुम्ही पाहू शकता बघा, मी ना हे केकसारखं एकदम असं व्यवस्थित लावून घेते आणि मग त्यावरतून आहे ना हळदीची पानं लावायची. मी ते तीन चार पानं हळदीची लावते. ह्याने काय होतं माहिती आहे, ह्या ज्या धोंडसला एकदम मस्त असा हळदीचा फ्लेवर येतो. तर पानं ठेवायची, त्यावर झाकण ठेवायचं आणि ना हे कोळसे आहेत ते थोडेसे मी झाकणावर सुद्धा ठेवते, म्हणजे वरतून सुद्धा हीट लागेल आणि खालतून सुद्धा हीट लागेल आणि मस्त आतमध्ये तो फ्लेवर जो आहे हळदीचा तो मस्त सगळ्या टोपामध्ये पसरेल आणि मस्त असं धोंडस आपला तयार होतं. तर पंधरा वीस मिनटं ते तसंच ठेवायचं. एकदम गॅसवर करत असाल ना तर स्लो हीटवरती आपण हे ठेवू शकतो. तर मी चुलीवर केलं आहे, तर पंधरा वीस मिनटं ठेवायचं. वरतून आहे ना हे असं एकदम कडक झालं पाहिजे. जर पातळ असेल, तुम्हाला चिपचिपीत वाटत असेल तर अजून थोडा वेळ ठेवू द्या. एकदम असं केकसारखं वरतून सुद्धा ड्राय झालं की ते तयार होतं. त्यानंतर कडा ह्या अशा सुरीने ना मोकळ्या करायच्या आणि मग प्लेटमध्येच हे पाडून घ्यायचं केकसारखं. एवढा मस्त हा काकडीचा केक असंही म्हणू शकता तुम्ही ह्याला.
हा काकडीचा धोंडास किंवा टोपातलं हे तयार होतं. थंड झाल्यावरती हा प्लेटमध्ये काढायचा आणि मग ना हे असं मी कट करून घेते पीसेसमध्ये. ह्याचे एवढे मस्त पीस पडतात ना की आहा हा, कमालच लागतं हे काकडीचा धोंडास. मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मस्त असं काकडीचा धोंडास तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि निरोगी खा, निरोगी राहा.